बाबासाहेबांचा अपमान का करता? या दोन उभयतांनी इतकं तुम्हाला विश्लेषण केलेलं आहे, तरी सुद्धा आपल्या मनातला जळमट जात का नाही? तुम्ही शिकले सवरलेले आहात, अडाणी नाही, आणि हा धम्म का सुधरत नाही? शिंदे साहेबांच्या समक्ष सांगतो, जाधव साहेबांच्या समक्ष, स्त्रियामुळे हा धम्म सुधरत नाही. माझा आरोप आहे, कोणी येऊन मला विचारावा तो प्रश्न. म्हणून मी तुम्हाला जास्त सांगत नाही. आज ह्या परिसरात जर सर्वे केला शिंदे साहेब, तिथं जवळजवळ आपला बौद्ध समाज 400 ते 500. सांगायचं तात्पर्य, मी एवढं तळमळीत का करतो? बाबासाहेबांनी आपल्याकरता अहोरात्र रक्ताचं पाणी करून तुम्हाला इथपर्यंत आणलंय. आज तुमच्या अंगावर ज्या या साड्या आहेत त्या कोणामुळे? त्या बाबासाहेब रमाईमुळे. विसरलाय तुम्ही त्यांना. आता तुम्हाला हे माझा उद्देश हा, हे शिबिर घ्यायचा माझा उद्देश काय होता? स्त्रियांनी सुधारावं म्हणून, स्त्रियांनी स्वतःची प्रगती करावं, समाजाची प्रगती करावं, हातभार लावा तुम्ही, हा माझा उद्देश होता. म्हणून मी घडोघडी इतर ठिकाणी संपर्क साधून हा शिबिर घेतो. आणि त्याचा तुम्ही चांगला ज्या ज्या लोकांना बाबासाहेब पाहिजे, आता शिंदे समाजात तुम्ही आईबापांचं ऐका, त्याप्रमाणे तुम्ही स्वतःची प्रगती करा. आणि आपल्याला इथं तुम्ही येऊन आनंद वाटला, समाधान वाटलं. जरी कुणी आलं तर दुःख मानायचं नाही. ज्यांना समजायचं असेल ते समजू शकतील. ज्यांना बाबासाहेब पाहिजे, रमाई पाहिजे, भीमाई पाहिजे, त्या लोकांनी या, जरूर या. तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण असेल तुम्ही स्वतः माझा जोपर्यंत माझ्या शरीरात रक्ताचा थेंब आहे तोपर्यंत मी तुम्हाला मदत करेल. धम्माबद्दल, बाबासाहेबबद्दल. त्या भगिनींना विनंती करतो, बाबासाहेबाला जाणा. आपण लोकांनी काय केलं? बाबासाहेबाला मानलं पण जाणलं नाही, जाणलं पण मानलं नाही. काय शिंदे साहेब? बाबासाहेबांना जाणलं पण मानलं नाही अजून. 99% लोकांनी अजून बाबासाहेबांना मानलं नाही. खंत हे माझ्या मनात. आता शिंदे साहेबांनी स्वतःची गोष्ट सांगली तेव्हा मी एकच दोनच मिनिटाची गोष्ट मी थांबतोय. का? मी चौथीला होतो, माझी हाफचड्डी होती. एका हिंदू समाजाला मजुराची गरज होती आणि दिवाळीची सुट्टी असल्यानं आम्ही खेळत वगैरे होतो. तो म्हणाले, "काय रे बाबा, येतो का माझ्या कामाला?" लो बाबा, मला काही येत नाही. "नाही नाही, चाल मी तुला शिकवेल." म्हणून त्याच्या कामाला गेलो. म्हणलं, "बाबा, माझ्या घरी धान्य नाही आहे, आमची आई बाहेर गेले, धान्य घेऊन जेवण करून येईल." "नाही नाही, मी तुला जेवण देतो."
गेलो, काय स्वतः जेवढं काम माझे कोण करून घ्यायचे. त्याची मिसेस आली, जेवण करायला बसलो. जेवण त्यांनी मला फाटकं कपड्याला फाटकं जुना जीर्ण झालेला एवढं फडकं दिलं. त्या फडकं खाली जमिनीवर ठेवलं आणि त्याच्यावर एक भाकरी दिली, त्या चटणीवर दिली. आता तहान लागली, तो वरून पाणी सोड, त्या भाकरीला लात मारली. शिंदेसाहेब, भाकरीला लात मारली, त्या पैशाला लात मारली. घरी निघून बिगर पाणीच्या घरी आलो मी. एवढा स्वाभिमान मला होता, कारण बाबासाहेबांनी तोपर्यंत मला बाबासाहेब कळाला नव्हता, परंतु माझ्या अंगात लहानपणापासून स्वाभिमान आहे. त्या भाकरीला लात म्हणजे तिच्या पाणी तू म्हणे वरून पाणी पी पावलं, मी पेलो नाही. मग त्याच्या पाण्याला लात मारली आणि घरी आलो, घरी घरचं पाणी मी पिलो. तेव्हा बहिणींनो, या गोष्टी आम्हाला घडलेल्या आहे. शिंदे साहेबांनी सांगितले, जाधव साहेबांनी सांगितले. तेव्हा कृपा करून धम्माकडे वळा, बाबासाहेबांचे विचार आत्मसात करा, रमाईचे विचार आत्मसात करा आणि आपली प्रगतीची मार्ग शोधा. एवढंच बोलतो, थांबतो.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.